धीरज पैलवान उदगीरकर, गंगाधर अंतापूरकर तेलंगणा.
राईट.
पंच हात दाखवत आहेत, मानवंदना देत आहेत दोन पैलवान. आईचं दर्शन घेतलं का तुम्ही? वसूरकर साहेब मागे जा फोटोसाठी, मागे थांबा. पंच असलेले उपस्थित सगळ्यांनी एकदा होऊन जाऊ द्या. बोल बाजीराम, सगळेजण एकदा बोल बाजीराम. ओके चला, फोटो काढण्यासाठी कोणीही जाऊ नये. एक जण काढलं तर सगळ्यांना आलं ते. बोला, सगळे बसून घ्या आता व्यवस्थित, सगळ्यांना गोष्टी दिसली पाहिजे कृपया. अंतिम दोन पैलवान मैदानावर. कोणी सामना जोरात चाललेला, मस्त आनंद लुटत आहेत प्रेक्षक वळकच्या मैदानावर. अत्यंत थंड वातावरणात, गार वातावरणात, कूल वातावरणात निसर्गाची चांगली साथ. लाईट ऑफिसवाल्यांची सुद्धा चांगली साथ, कृपया लाईट आहे त्यांचे आभार. आणि आमच्या मलकेल पोलीस स्टेशनचे सन्माननीय वोटे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व स्टाफ आणि मला माहित असलेल्यापैकी बारी साहेब यांचे सुद्धा आम्ही मार्केट पोलीस स्टेशनच्या आम्ही आभार मानतो, कारण दरवर्षी चांगलं सहकार्य लाभलेलं असते. सर्व बाहेरगावून आलेल्या प्रेक्षकांचे आपण चांगले प्रतिसाद देतात. गाव प्रत्यक्ष उदगीरला असलेले बजरंग गजलवार साहेब ते सुद्धा पोलीस प्रशासनात काम करतात, त्यांची चांगली मदत झालेली आहे.
तुमच्या सगळ्यांचीच झालेली आहे. खूप चांगली चालली कुस्ती मैदानावर. आपण सर्वजण वा मस्त डाव टाकलेला आहे. खडी खडी टाकलेला डाव. आपल्याला सर्वांना एक सूचित करू इच्छितो, सन्माननीय वळसे साहेबांच्या हस्ते आजचं शेवटचं पारितोषिक देण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना थांबायचं आहे पारितोषिक दिलं जाणार. आपल्या सर्वांचं कौतुक का करत आहे, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्याला आपल्या सर्वांचं सहकार्य लागतो, म्हणून आपल्या सर्वांनी आपण आपल्या माणसांनी आपल्या माणसांचं आणि पाहुणे मंडळींचं प्रतिष्ठित मंडळींचं कौतुक केलं पाहिजे. प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी बोललं पाहिजे. डाव चांगलाच टाकलेला आहे पैलवानांनी. हा उदगीरच्या धीरज पैलवानांनी. कोणी जाऊ नका, कोणीही मैदानावर जायचं नाही कृपया, कोणीही मैदानावर जायचं नाही. पोलीस बांधवांना विनंती आहे, वळसे साहेबांना विनंती आहे, वळसे साहेब सरपंच साहेब, प्रतिष्ठित नागरिक, विनंती आहे कृपया.
समोर इकडे इकडे.
लवकर.